हम्म. पायाखाली घेऊन उभं म्हणता गणच नाही. मासे खाल्ला. हा हा नको पोचट वाटतंय, पोचट वाटतंय.
ए त्याच्याने आम्ही इकडे काम करतो. ए ए इकडे, हा
हा
इकडे इकडे
इकडे
काय
इकडे इकडे.
दाखव काम कशी करतो
हे मेन कामगार इकडे.
हब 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 काय ता दूर निघालो, दूर निघालो.
हब हब काय ता वडाच्या वडा फांदी तोडून.
हो पांड्या गणपती बाप्पा.
बाबू बाबू
तरी आम्ही काय नाही पाठी.
ए मध्ये हे कर, वर कर, मध्ये वर कर जरा.
एक टी शर्ट पण होतो बाबा टी शर्ट होतो ना, आता आणला गावी ठेवणार
माझं एक म्हणजे गणपती, जो गणपती गावात येणार ना तो कोकणी माणूस नाही.
हा बरोबर बरोबर बरोबर.
नाही. लावू लावू
नाही त्या सांग, जो मुंबई मुंबईला गावात माणूस येणार ना तो कोकणी माणूस नाही.
नाही येल.
घेऊन येऊची मी येलो तो काय हो बघ कोकणी माणूस.
हे जास्त नको टाईट करू. अरे दोन तुकडे मार त्याचे, इकडे अर्धा लाव, इकडे अर्धा, आणि त्याच्यावर वाड्याच्या फांद्या टाकू आपण. दे घे, वड टाकू त्याच्यावर.
उभा मारू ना एक तुझ्या पुस्तका बघ.
काय पुस्तक काय वडाची फांदी.
हा
एक इथे
डोंगर तयार करून.
नाही, पहिले डोंगर लावूया मग वड लावूया.
इथे
जा, जिच्याकडे पैसे असतील सरांकडे पैसे नाही.
हे सोड, जयेश तू सोड ना ते बाजू.
हो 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 मी गेलो तर माहिती ना घेत पैसे.
घे इकडे, घे इकडे, घे. ए घे, सरकव ना जयेश.
हे पार्सल येतो घेऊ. मग आलेलो कशा गावी त्याच्यात आलोय.
मागे होतो
बागडेत गेलेलो, आता जाऊन आलेलो, वड बीड घेऊन आलेलो, वडाचं झाड बीड डेकोरेशनला.
जास्त झालं का रे बघ म्हणून.
उद्या बघ फक्त डेकोरेशन. हा
अरे बघ, त्याच्यात त्याच कागदात घालत होता सगळा.
हा हा
बरोबर ना? दे मग असं हे कत्रिका बित्रिका चालूची दे.
मग काठीच्या खाली
कोण
उद्याची तयारी.
आता म्हणून ठेवा.
ए ते काप, ते किशोर काप कर. ए कटर दे.
सव्वा तीनला उठलो मी.
आठ लावलं. अरे कमी.
तो बघ तो बघ ते- अरे ह्यो मोठो ब्लॉक घेवायला मध्ये ह्या बंद कुणी केला?
काय चक्र आहे बाबू. ए मुरत मिनान
ए नको हे. ऐक ऐक ऐक.
हे दगडी आण आता मोठ्या.
ए दगडी आहेत मोठ्या.
हे पोरात जास्त.
भाई पायाचा काय केलं? ये.
चला
हा मारू चल.
Local train.
थांब थांब थांब.
हा
ए अगरबत्ती लाव.
हो, बस, बस, चल, चल.
हे दे ना, काळा दे ना. मोरया. वरती आहे, दोरी आहे, दोरी आहे, दोरी आहे, वरती दोरी आहे. इकडे बघ, या साईडला बघ. गाडी मोठी पाहिजे होती.
सरकव सरकव
मेला जा मामा चालत येऊ लागता की का?
असं सरकव ना इकडून. थांब ना गीत्या, तू कापू नका.
सावध सावध.
पाठ दाबून धर आर्यन, पाठ दाबून धर.
इकडे का पाय येतोय घोड्याचा? घोड्याचा पाय ये इकडेच घे अजून.
बोट बघ रे, बोटा बघा तुझा आलं. इथे इथे कोण आहे?
मजबूत आहे, मजबूत आता मग.
ये पुढे ये, गणपती घेऊन पुढे ये.
ए तू इकडून ये. ये, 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 ये. पाठी हात लाव, पाठी हात लाव, सेंटरला जा, सेंटरला.
हा, मोठे पाठीवर
पुढे जा, तुम्ही पुढे या, पुढे. लागलो आहे. रामू आहे वाटत. पाठी बघा, पाठी बघा. थांब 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 थांब, आरामात घे, जातोय का बघ.
हा जातोय गणपती येतोय, गणपती येतोय.
हा, चल पाठी बघ.
हा
गडबड नका करू, गडबड नका करू.
पुढे घे, पुढे ठेव.
पुढचा आहे. एक मिनिट हा.
सगळ्यांनी हात लावा.
एके एके पर्यंत दाखवा सगळ्यांनी.
बस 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 बस.
ए पतू पतू काय आली पिशवी काय आतमध्ये रिक्षा ठेवला?
भारी वाटला यार गणपती.
ए रिक्षा
बाटल्यावर चढू नका आधी चालत.
हे ते प्लायवूड.
डायरेक्ट जाऊ दे.
हळू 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 हळू. माग मागच्यानी
पाठी बघ, पाठी बघ, झाड आहे. थड्यावरून घेऊन आले. हा चला ठेवा तिकडे, लावायला घ्या आता.
चल ये तू.
देवांश.
आता ती भाजी घे, भाजी दाखव दाखव दाखव, भाजी अशी दाखव.
हा शाबास. हा, खूड आता ती.
बस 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 म्हणतो.
खूड आता ती.
ओढ ओढ अशी भाजी, ओढ.
ओढ आता ओढ.
हा ओढ ओढ एकदम घेतली.
शाबास.
दाखवलं व्हिडिओ.
पाहिजे लसूण, लसूण पाहिजे.
बाबू नाही आलो तुमको. तिकडे बाहेर इथे डाळ द्या बाबू, डाळ द्या. बाबा भात देऊ का?
ओके.
अरे पाय
अंगणी मला नाचू दे, शेवणीचे कोळावे तुझे. अंगणी मला नाचू दे, शेवटीचे कोळावे तुझे.
मागच्या वेळेस बरी झाली होती.
हा, मागच्या वेळी बरी झाली.
हाय. हाय. एवढी एवढी माणसं उतरलेत बघा.
बाय.
कसे लाईनीत चालतायत बघ.
बोडीचे ही बोडी ह्यानी घातला नाही तो. आता बोकडे गेले ते बाजू अर्धा किती बोल.
फोटोग्राफर.
अरे ग्रुप फोटो ना एका बाजूच नाही.
जाम झाला होता ना, जाम झाला होता.